तर मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून आपण ज्या लॉटरीची वाट पाहत होता ती konkan मंडळाची जवळजवळ 5285 घरांसाठी लॉटरी जाहीर झालेली आहे आणि याची जे काही जाहिरात आहे ती प्रसिद्ध झालेली आहे, बुकलेटसुद्धा प्रसिद्ध झालेलं आहे. आता हे सगळे आपण जाहिरात बघणार आहोत की नेमक्या जाहिरातीमध्ये काय काय डिटेल दिलेले आहेत, नियम आणि अटी काय आहेत, नेमका कोणत्या कोणत्या ठिकाणी घरे आहेत, त्यांचा कार्पेट एरिया काय आहे, ही सगळी माहिती आपण पाहणारच आहोत. पण मला सर्वात अगोदर तुम्हाला खूप चांगली खुशखबर द्यायची आहे आणि ती म्हणजे याच म्हाडाच्या konkan लॉटरीच्या माध्यमातून नवी मुंबईसारख्या प्राईम लोकेशनमध्ये घरे घेण्याची उत्तम संधी म्हाडाने उपलब्ध करून दिलेली आहे. अवघ्या 14 लाखापासून सानपाडासारख्या ठिकाणी 14 लाखापासून घरे उपलब्ध केली आहेत मित्रांनो. आणि खरंच ही एक अविश्वसनीय किंवा खूप चांगली सुवर्णसंधी आपल्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. नेमकं नवी मुंबईमध्ये कोणत्या कोणत्या ठिकाणी घरे उपलब्ध आहेत आणि त्यांचा कार्पेट एरिया आणि त्यांची किंमत काय आहे हे सगळं आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. आता जी काही जाहिरात झाली मित्रांनो, प्रसिद्ध झालेली आहे, त्याचे डिटेल मी जसं सांगितलं की मी तुम्हाला पुढच्या भागात दाखवणारच आहे. तर मित्रांनो, या लॉटरी संदर्भातले सगळे डिटेल्स मी आज संध्याकाळपर्यंत म्हणजे रात्री 8-9 वाजेपर्यंत सगळे डिटेल घेऊन येणार आहे विविध माध्यमातून किंवा विविध व्हिडिओच्या माध्यमातून. पण आता मला सगळ्यात चांगली जी काही खुशखबर द्यायची म्हणतो होतं, अनेक जण विचारत होते की नवी मुंबईमध्ये लॉटरी आलेली आहे का किंवा नवी मुंबईमध्ये काही स्कीम आहे का, बरं ती स्कीम आली असेल तर कुठे कुठे आहे, अशा अनेक कमेंट्स आलेल्या आहेत. आता आपण पहिलं पाहूया मित्रांनो, जे काही नवी मुंबईमध्ये प्रकल्प उपलब्ध करून दिलेले आहेत त्याच्यामध्ये दिघा आहे, सानपाडा, नेरूळ, घनसोली अशा चांगल्या ठिकाणी घरे उपलब्ध करून दिलेली आहेत. नेमकं कोणत्या कोणत्या ठिकाणी घरे आहेत आणि त्यांची किंमत काय आहे हे तुम्ही बाजूला स्क्रीनवरती पाहू शकता. या ठिकाणी पहा, स्कीम कोड क्रमांक आहे 416, MS Messrs BK Galaxy Realtors EWS उत्पन्न गटासाठी 112 घरे उपलब्ध करून दिलेली आहेत. आता याच्यामध्ये मित्रांनो जो काही बिल्डअप एरिया आहे 53.22 स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया 29.1 square metre, 29.1 अर्थातच जवळजवळ 325 कार्पेट एरियाची ही घरे या ठिकाणी उपलब्ध केलेली आहेत. आता जे काही 325 कार्पेट एरियाचे घरे आहेत मित्रांनो, त्याची किंमत आहे 18,59,600 रुपये. लक्षात घ्या, 18,59,600 रुपये. दिघा जो काही एरिया आहे, अगदी दिघा या ठिकाणी आपण पाहिले की नव्यानेच लोकल स्टेशनसुद्धा बनलेलं आहे ट्रान्स हार्बर मार्गावरती आणि ते स्टेशनपासून अगदी हा जवळ प्रकल्प असणार आहे मित्रांनो, कारण दिघा एरिया हा खूप वास्ट आहे असं अजिबात नाही आणि म्हणून चांगल्या ठिकाणी घरे असणार आहेत. आम्ही साईट व्हिजिट करून नक्कीच तेथील माहिती घेऊन येऊ. त्या ठिकाणी मित्रांनो EMD तुम्हाला भरायचे आहे 5,000 रुपये, कारण ही सगळी घरे EWS उत्पन्न गटासाठी आहेत. एकूण उपलब्ध घरे आहेत 112 आणि इथे रेरा क्रमांक सुद्धा देण्यात आलेला आहे आणि सगळ्याच कॅटेगरीसाठी सगळ्याच प्रवर्गासाठी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. यानंतर दुसरा बघा 418 स्कीम कोड DPVG ventures EWS उत्पन्न गटासाठी घरे आहेत मित्रांनो, 2 घरे आहेत.
कार्पेट एरिया 29.6, 325 कार्पेट एरिया मित्रांनो, 313 स्क्वेअर फीटचे कार्पेट एरियाचे घरे आहेत. कॉस्ट आहे 14,42,700. लक्षात घ्या, सानपाडा, नवी मुंबईतील सानपाडा सेक्टर 20. इथे बघा तुम्ही, Palm Beach Road, plot number 9B, sector 20, Sanpada, Navi Mumbai. Palm Beach रोडवरती ही घरे आहेत मित्रांनो. विश्वास तरी बसेल का की 14 लाखात तिथे घर मिळेल? कोणीही कल्पना करू शकत नाही की सानपाड्याच्या पाम बीचवरती 14 लाखात घरे मिळत आहेत. कारण मागच्या सिडकोच्या लॉटरीत पण पाहिलेलं आहे की 322चा एरिया त्यांनी 74 लाखाला विकते सिडकोवाले, पण इथे मात्र तुम्हाला अवघ्या 14 लाखात ही घरे मिळत आहेत. 14,42,700 रुपये. EMD भरायचे तुम्हाला 5,000 रुपये आणि टोटल दोन घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेले, जे जनरल प्रवर्ग, खुला प्रवर्ग आपण ज्याला म्हणतो, त्यासाठी ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता तिथेच मित्रांनो, DPVG venture, scheme code क्रमांक 419 या ठिकाणी Palm Beach Road, plot number 9B, sector 20, Sanpada, Navi Mumbai या ठिकाणी दुसरी एक घरे आहेत जी 1 BHK घरे आहेत. या ठिकाणी 37.17 म्हणजे 37.17 कार्पेट एरियाची घरे आहेत. 37.17 अर्थात जवळजवळ तुम्हाला 400 स्क्वेअर फीटचं घर मिळते मित्रांनो, जे 1 BHKचं आहे. त्याची किंमत आहे 18,45,500. 400 स्क्वेअर फीटचं घर 18,45,500 रुपयात सानपाडा सेक्टर 20 पाम बीचवरती उपलब्ध आहे. अविश्वसनीय किमतीमध्ये उपलब्ध आहे मित्रांनो. आणि त्याच्यानंतर 2 BHKचं घर तिथेच आहे, 49.99 स्क्वेअर मीटर, अर्थातच 537 स्क्वेअर फीटचं घर आहे, जे 24,82,100 रुपयाला उपलब्ध झालेलं आहे, जे 2 BHKचं घर आहे मित्रांनो. इतर चार्जेसबद्दल मी पुढे बोलणार आहे. इतर चार्जेस जे लागणार त्याच्याबद्दल मी बोलणारच आहे. पण जे काही बेस्ट कॉस्ट आहे ती 24,82,100 एवढी किंमत दिलेली आहे 2 BHKची सानपाडा या ठिकाणी. EMD भरायचे 10,000 रुपये, कारण ही सगळी घरे ELIG उत्पन्न गटाकरिता आहेत. LIG उत्पन्न गट अर्थात तुमचं उत्पन्न 50,000 ते 75,000च्या मध्ये पाहिजे. एकूण 17 घरे उपलब्ध आहेत मित्रांनो या ठिकाणी आणि म्हणून 1 BHK आणि 2 BHK घर घेण्याची संधी या ठिकाणी सानपाडा या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. याच्यानंतर स्कीम कोड क्रमांक 420, मेसर्स नीलकंठ, प्लॉट नंबर 23 आणि 24, LIG उत्पन्न गटाकरता घरे आहेत. प्लॉट नंबर 23 आणि 24, सेक्टर क्रमांक 9, गगनगिरी मार्ग, घनसोली. सेक्टर क्रमांक 9, घनसोली या ठिकाणी सुद्धा घरे घेण्याची संधी मिळालेली आहे. कार्पेट एरिया, बिल्डअप एरिया मित्रांनो 48.42 ते 71.78 स्क्वेअर मीटर, अर्थातच कार्पेट एरिया 32.52. आता 32.52 अर्थातच 350 स्क्वेअर फीट एवढं ते घर आहे आणि ज्याची किंमत आहे 16,91,800, म्हणजे 32 जवळजवळ 350 स्क्वेअर फीटचं घर मला 16,91,800 रुपयात उपलब्ध झालेलं आहे घनसोली या ठिकाणी. तिथेच 2 BHK घर आहेत मित्रांनो, 48.19 स्क्वेअर फीट, 19 स्क्वेअर मीटर एवढा कार्पेट एरिया आहे. अर्थातच 518 स्क्वेअर फीटची घरे 25,08,000त उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत, जी 2 BHK स्वरूपाची घरे असणार आहेत. EMD भरायचे 10,000 रुपये आणि एकूण 18 घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. यानंतर स्कीम कोड क्रमांक 424, नीलकंठ प्लॉट नंबर 10. तिथेच बघा घनसोली सेक्टर क्रमांक 11, अगोदर सेक्टर क्रमांक 9 होतं, आता सेक्टर क्रमांक 11 नीलकंठ प्लॉट नंबर 10 LIG उत्पन्न गटाकरता घरे आहेत मित्रांनो. बिल्डअप एरिया 61.43 ते 78.20, कार्पेट एरिया 36.23, जी 1 BHKची घरे आहेत. अर्थातच 390 स्क्वेअर फीटची घरे आहेत. 390 स्क्वेअर फीटची घरे आहेत मित्रांनो, जी 21,46,400 रुपयात मिळत आहेत. तिथेच 2 BHKची घरे आहेत, 46.22 स्क्वेअर मीटरची घरे आहेत, ज्यांचा कार्पेट एरिया 498 स्क्वेअर फीट एवढा आहे आणि ही 2 BHKची घरे 27,32,300 रुपयात उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. EMD तुम्हाला 1000 रुपये भरायचे आहेत आणि एकूण 21 घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत, जे SC, ST, NT, journalist, freedom fighter, physical handicap, ex serviceman, state government, central government आणि जनरल पब्लिक प्रवर्गासाठी उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. यानंतर स्कीम कोड क्रमांक 423, कामधेनू प्लॉट नंबर 18 आणि 25, सेक्टर क्रमांक 8, सानपाडा, नवी मुंबई या ठिकाणी LIG अर्थातच लोअर इन्कम ग्रुपसाठी घरे उपलब्ध आहेत. 17 घरे उपलब्ध आहेत. बिल्डअप एरिया 68.66, अर्थातच त्याचा कार्पेट एरिया येतो 42.32 स्क्वेअर मीटर. 42.32 जे काय मित्रांनो ते 2 BHK घर असावं असं मला वाटतंय. 2 BHK असेल, 455 स्क्वेअर फीट एवढा ते एरिया आहे. 23,99,000 एवढी किंमत ठेवण्यात आलेली आहे, ज्यांचा कार्पेट एरिया 455 स्क्वेअर फीट एवढा आहे. तिथेच 2 BHK घरे आहेत मित्रांनो 49.92 स्क्वेअर मीटरची आणि त्यांची किंमत आहे 28,30,100. आता 49.92 स्क्वेअर मीटर याचा अर्थ 537 स्क्वेअर फीटची ही घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. EMD आहे 1000 रुपये, 10,000 रुपये आणि एकूण 17 घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. सेक्टर क्रमांक 8 सानपाडा या ठिकाणी. म्हणजे खरंच खूप चांगल्या परवडणाऱ्या दरामध्ये ही घरे म्हाडाने उपलब्ध करून दिलेली आहेत. यानंतर बघा 400 क्रमांक 417 स्कीम कोड क्रमांक आहे मेजर्स पिरॅमिड LIG साठी 18 घरे आहेत मित्रांनो. प्लॉट क्रमांक 32, सेक्टर क्रमांक 10A, Nerul, Navi Mumbai, Nerul या ठिकाणी घरे उपलब्ध आहेत मित्रांनो. बिल्डअप एरिया आहे 37.8, कार्पेट एरिया 42.44, 42.44 अर्थातच 457 स्क्वेअर फीट एवढी घरे आहेत. तर 23,43,700 अगदी जवळ आहे मित्रांनो स्टेशनपासून हा प्रकल्प. खूप चांगली संधी आहे. 23,43,700 रुपये तुम्हाला घरी या ठिकाणी मिळणार आहेत. 2 BHK घरे आहेत तिथेच 54.49 कार्पेट एरियाची आणि त्याची किंमत आहे 30,15,300. अर्थातच 54.59 जर पकडलं तर 587 स्क्वेअर फीटची ही घरे उपलब्ध केलेली आहेत. 587 स्क्वेअर फीट कार्पेट एरिया म्हणतो मी, बिल्डअप एरिया नाही. 587 कार्पेट एरिया 30,15,300 रुपयात उपलब्ध केलेली आहेत. EMD 10,000 रुपये आणि एकूण 18 घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. म्हणजे थोडक्यात काय तर सानपाडा, घनसोली, दिघा, नेरूळ या ठिकाणी 30 लाखाच्या आतमध्ये ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत, जी अतिशय चांगली बाब आहे मित्रांनो सर्वसामान्यांच्या दृष्टीने. आणि विशेष म्हणजे EWS आणि LIG दोनही उत्पन्न गटाकरिता ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. मी सांगतो मित्रांनो, हे कर तुम्हाला सुवर्ण संधी आहे आणि ते खूप जास्त फॉर्म येणार आहेत, कारण एवढ्या कमी किमतीमध्ये या ठिकाणी घरे मिळणं केवळ आणि केवळ अशक्य आहे. आणि म्हणून कृपया जास्तीत जास्त संख्येने तुम्ही या ठिकाणी सहभाग घ्या. तुम्हाला घर हवं असेल तर नक्की तुम्ही प्रयत्न करा. घरांची संख्या लिमिटेड आहे आणि याची लॉटरी होणार असल्यामुळं तुम्हाला तुमचं नसीब या ठिकाणी आजमवायचं आहे. आता इतर चार्जेस बाबत बोलूया मित्रांनो. ही जी काही दिली ती बेस कॉस्ट आहे. बेस कॉस्ट अर्थात म्हाडाने ठरवलेली विक्री किंमत. याच्या व्यतिरिक्त बिल्डरांच्या सोयी सुविधेनुसार, पार्किंग चार्जेसनुसार, डेव्हलपमेंट चार्जेसनुसार याच्यामध्ये अजून वाढ होऊ शकते. वाढ किती होईल? कमीत कमी 7 ते 8 लाख, जास्तीत जास्त 10 ते 12 लाख एवढी वाढ होणार आहे 1 BHK आणि 2 BHKमध्ये. म्हणजे हा खर्च सुद्धा त्याच्यात तुम्ही बाजूला लिहून ठेवा की आपल्याला 8 ते 12 लाख रुपये एक्स्ट्रा या किमती व्यतिरिक्त लागणार आहेत. आणि म्हणून कुठेतरी तुम्हाला खूप चांगली संधी इथे तुम्हाला सेपरेट पार्किंग मिळणार आहे, जे म्हाडामध्ये मिळत नाही, म्हाडाच्या नॉर्मल स्कीममध्ये मिळत नाही. इथे तुम्हाला पार्किंगचे पैसे भरून तुम्ही ती पार्किंग खरेदी करू शकता. आणि म्हणून हे जे काही 8 ते 10 लाख रुपये वाढणार आहेत त्यासाठीच वाढणार आहेत. आणि म्हणून पुन्हा एकदा यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा, बाकीची प्रोसेस काय आहे, तुमचं बुकलेट कसं बघायचं, जाहिरात कशी बघायची, ही सगळी माहिती आपण लवकरच घेऊन येणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.